जर एक काम 4 माणसे किंवा 6 स्त्रिया किंवा 8 मुले 25 दिवसात पूर्ण करतात तर 2 माणसे, 3 स्त्रिया व 2 मुले मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम बघा, ट्रिक सांगतो मी ह्याच्यामध्ये, त्याच्यानंतर आपण कन्सेप्ट एक्सप्लेन करूया ट्रिक काय म्हणते. ठीक आहे, तर बघा 4 माणसे किंवा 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 जर असेल तर माणसासाठी मी डायरेक्ट लिहितो की एक माणूस एका दिवसात एम काम करत असेल तर 4 माणसे एका दिवसात किती काम करत असतील, 4 एम, 4 गुणिला एम. सेम तसंच 6 स्त्रिया आहेत तर एक स्त्री जर मी डब्ल्यू घेतला एक स्त्रीसाठी तर 6 गुणिला डब्ल्यू एवढं ती काम करत असणार आहे. डब्ल्यू म्हणजे एका स्त्रीचं काम. आणि 8 मुले किंवा दिलेलं आहे किंवा म्हणून बरोबर करत आहे आपण 8 मुले, मुलांसाठी मी बी वापरतो. ठीक आहे, आता हे अशा प्रकारचं इक्वेशन तयार झालं बघा, 4 एम बरोबर 6 डब्ल्यू बरोबर 8 बी. ठीक आहे, अशा प्रकारचं इक्वेशन तयार झालं. आता ह्याला काय करायचं आहे, ह्याचा लसावी घ्यायचा सगळ्यांचा, तिन्ही संख्यांचा, 4, 6 आणि 8चा. तर यांचा लसावी येतो 24. 24ने ह्याला भाग द्या, 24ने सगळ्याला भाग द्या, किती आले बघा, सैन चोक 24, सैन चोक 24, 8 त्रिक 24. ठीक आहे, मग आता इथे ह्याचं जर सोल्युशन लिहिलं मी तर एम भागीला 6, डब्ल्यू भागीला 4 आणि बी भागीला 3 असं आलेलं आहे. तर हे काय आहे, एमची किंमत आहे, म्हणजे एक माणूस एका दिवसात किती काम करतो, एक स्त्री एका दिवसात किती काम करते आणि एक मुलगा किती एका दिवसात किती काम करतो, हे आहे त्यांच्या कामाचे एका दिवसाचे काम. मग आता बघा कोणतंही एक घ्या, 4 माणसे म्हणजे ह्याच्यामधलं कुठलंही घ्या, 4 माणसे आहे समजा, 4, एमची किंमत डायरेक्ट 6 लिहू शकता तुम्ही, कारण की एम छेदामध्ये 6 आलेला आहे, त्याचा मी कन्सेप्ट एक्सप्लेन करतो. हे किती झालं, 4 गुणिला 6, हे झालं एकूण काम एका दिवसाचं. आणि असं किती दिवसात काम केलेलं आहे त्यांनी, 25 दिवसात. आणि आता हे जे काम आहे याच्या प्रत्येकाचा कन्सेप्ट मी नंतर एक्सप्लेन करतोय. ठीक आहे, भागीला करायचं आहे, कोण करणार आहे तर 2 माणसे, 2 माणसे. आता एक माणूस एका दिवसात जर 6 काम करत आहे तर 2 माणसे एका दिवसात किती काम करतील, 2 गुणिला 6 अधिक मिळून म्हटलेलं आहे ना 3 स्त्रिया, 3 गुणिला 4 अधिक, कारण की डब्ल्यूची किंमत किती आहे 4, आणि 2 मुले म्हटलं आहे, 2 मुले, ठीक आहे, 2 मुले गुणिला मुलांची किंमत बी एका दिवसात किती काम करत आहे 3. मग ह्याला लिहूया आपण 4 गुणिला 6 म्हणजे 24 गुणिला 25, पूर्ण गुणाकार लिहायची गरज नाही आपल्याला. इथे सैन दोन्ही 12, 3 चौक 12 आणि हे 6, 12 दोन्ही 24 प्लस 6 30 येतात. याला भाग देऊ, पाचा पाचा 25, 5 सक 30, 6 1 6, सैन चोक 24. किती उत्तर आलं? तर 20 उत्तर आलेलं आहे. किती दिवसात हे काम पूर्ण करतील? तर 20 दिवसात. आता बघा, कन्सेप्ट मी पूर्ण एक्सप्लेन करतो, कन्सेप्टचं काही टेन्शन घेऊ नका, कारण की काही गोष्टी अशा असू शकतात ज्या तुम्हाला आता काहीच कळाल्या नसतील. कारण आपल्याकडे कसं झालेलं आहे, एकदम फास्ट जेन झीच्या पुढचे जनरेशन आलेली आहे, 5Gच्या पुढचे, तर ती जरा जास्तच फास्ट आहे, त्यांच्यामुळे त्यांना ह्या गोष्टी समजून सांगावं लागतात. आता ज्यांना काही गोष्टी कळाल्या नाही त्यांच्यासाठी ट्रिक्सचं एक्सप्लेनेशन बघा काय दिलेलं आहे. कन्सेप्ट काय म्हणतो, 4 माणसे. आता बघा आपण काय करायचं की एक माणसाचं काम काहीतरी मानावं लागेल आपल्याला. सर्वप्रथम एक माणसाचं काम, एक माणसाचं एका दिवसाचं काम, ठीक आहे, एका दिवसाचं काम काहीतरी मानावं लागेल. मी मानतो की माणसाला एम म्हणतात, मेन म्हणतात इंग्लिशमध्ये. मी लिहितो की एका माणसाचं काम एका दिवसाचं काम एवढं आहे. एक स्त्रीचं काम, एक स्त्रीचं एका दिवसाचे काम किती असणार आहे? डब्ल्यू लिहितोय मी इथे, तुम्ही XYZ काही पण मानू शकता, पण हे कसं आहे, कन्व्हिनियंट आहे, सोपं समजतं की माणसासाठी एम लिहिलेलं आहे, मेन, वुमेन आणि स्त्री मुलांसाठी एक मुलगा एका दिवसात किती काम करतो, तर आपण लिहूया की बॉईज, बी फॉर बॉय, ठीक आहे, एवढं लिहिलं. मग आता जर 4 माणसे, आता काय दिलेलं आहे, 4 माणसे, मग एक माणूस जर एका दिवसात एम काम करत आहे तर 4 माणसे 4 दिवसामध्ये किती काम करतील, तर 4 गुणीला एम एवढं काम करतील. किंवा दिलेलं आहे बघा, जिथे कुठे किंवा दिलेलं असेल. आता जर तुम्हाला काढायचं असेल की ह्या माणसांनी एका दिवसात किती काम केलेलं आहे, तर सॉरी यांनी किती काम केलं आहे, तर बघा इथं दिलं आहे 4 माणसे किंवा 6 स्त्रिया किंवा 8 मुले किंवा सॉरी 6 स्त्रिया किंवा 8 मुले यांनी 25 दिवसात काम केलं आहे. मग जर तुम्हाला पूर्ण काम काढायचं आहे बघा, हे किती झालं, 4 माणसांचं एका दिवसाचं काम झालं, पण त्यांनी काम किती दिवसात पूर्ण केलं आहे, तर 25 दिवसात पूर्ण केलेलं आहे. तेच काम किंवा दिलेलं आहे, किंवा दिलं म्हणजे काय, हे जेवढं काम असणार आहे तेवढंच काम कोण करणार आहे, 6 स्त्रिया, 6 गुणीला डब्ल्यू गुणीला किती दिवसात करत आहे, सेम 25 दिवसात करत आहे. बघा 6, एक स्त्रीने एका दिवसामध्ये डब्ल्यू काम केलेलं आहे, 6 स्त्रीचं एका दिवसाचं काम, एक स्त्री एका दिवसात डब्ल्यू काम करते. या 25 वरती सध्या हे लिहू नका, कन्सिडर करू नका. एक स्त्री एका दिवसात डब्ल्यू काम करते, समजा मी म्हणलं की एक काम करते, तर 6 स्त्रिया एका दिवसात किती काम करेल, एक समजा याची किंमत ठेवा तुम्ही काहीतरी 1 2 2 ठेवली आपण, की एक स्त्री एका दिवसात 2 खुर्च्या बनवते, तर 6 स्त्रिया एका दिवसात किती खुर्च्या बनवतील, एक स्त्री एका दिवसात जर 2 खुर्च्या बनवत असेल तर 6 स्त्रिया एका दिवसामध्ये 6 गुणिला 2 12 खुर्च्या बनवतील. ठीक आहे, एका स्त्रीचं काम 2 खुर्च्याचं असेल तर 6 स्त्रियांचं 12 खुर्च्यांचं असेल. तसं त्यांनी 25 दिवस काम संपवलेलं आहे. मग किंवा लिहिलेलं आहे परत, किंवा म्हणजेच काय की जे 4 माणसं काम करू शकतात 25 दिवसात तेच काम 6 स्त्रिया 25 दिवसात करू शकतात. आणि किंवा 8 मुलं बीसाठी एका दिवसाचं काम बॉईजचं लिहा, एक खुर्ची करतो काय करतो आपल्याला आयडिया नाही आहे, पण मग त्यांनी काय दिलेलं आहे की हे 8 बॉईज गुणिला 25. आता हे जे केलेलं आहे मी गुणिला 25 गुणिला 25 गुणिला 25, आता जर बघितलं सगळ्यामध्ये 25 कॉमन आहे म्हणून आपण डायरेक्ट काय लिहू शकतो. आता हे काय काढलं माहिती आहे का, हे जेवढं व्हॅल्यू असणार आहे सगळ्यांची किंमत समान असली पाहिजे, सगळ्यांची किंमत समान असली पाहिजे. कारण काय, सगळ्यांनी किंवा 4 माणसांनी 25 दिवसात काम केलं हेच काम किंवा 6 स्त्रियांनी 25 दिवसातच केलं असतं किंवा 8 मुलांनी हेच काम 25 दिवसात केलं असतं. म्हणून हे सगळं बरोबर आहे. आणि हे सगळं काय आहे, एकूण काम आहे. काय आहे हे सगळं आहे एकूण काम. आता तुम्हाला माहिती पाहिजे एक माणूस एका दिवसात किती काम करतो. आता हे 25 कॉमन आहेत सगळीकडे, कट केले तरी चालतील, कट केले तरी चालतील. म्हणजे इथून कट करूया आपण, आपण डायरेक्ट लिहू शकतो 4m 6w 8b. इथे लिहू शकतो 4m बरोबर 6w, 4m बरोबर 6w बरोबर 8b. ठीक आहे, लिहिलं मी. अशा प्रकारचं गणित तुम्हाला दिलेलं राहतं बघा गणितामध्ये. अजून एक तुमचा कन्सेप्ट इथं क्लिअर होईल. 4 असं दिलेलं असतं, 3x + 2y बरोबर 4z असं काहीतरी दिलं असेल आणि तुम्हाला विचारलेलं x, y आणि z यांच्या किमती काढा. तर सेम प्रकार बघा, 4m बरोबर 6w + 8b अशा प्रकारचंच गणित आहे. मग काय करायचं अशा कंडिशनमध्ये आपण काय करतो, ह्या 3 संख्या ज्या दिलेल्या आहेत यांचा काय करतो, लसावी घेतो. काय घेतो, लसावी घेतो. बरं, जर तसं नसेल कळत ना तर काय करायचं, ह्याची किंमत काढायची, ह्याची किंमत काढायची, तर ह्या दोघांचा गुणाकार करतात आणि छेदामध्ये लिहितात. पण तसा प्रकार करू नका. तुम्हाला माहिती आहे याची किंमत किती आहे, यांचा लसावी किती आहे, 4, 6 आणि 8चा, 4, 6 आणि 8चा लसावी किती आहे 24. लिहा खाली 24, 24 या 3 संख्यांचा लसावी लिहिला मी छेदामध्ये. मग हे कट करा, सैन चौक 24, सैन चौक 24, 8 त्रिक 24. मग काय येणार आहे, m छेदामध्ये 6, w छेदामध्ये 4 आणि b छेदामध्ये 3 असं आलं. म्हणजेच काय, तुम्ही काय काढलं, m w आणि b यांचं गुणोत्तर काढलेलं आहे. म्हणजे 6 4 3 डायरेक्ट लिहू शकता तुम्ही, डायरेक्ट लिहू शकता. काय ह्याच्यामध्ये तुमचा गुणोत्तराचा एक कन्सेप्ट क्लिअर झालेला आहे. आता सेम इथे जर तुम्ही करायला गेला तर इथे पण या तिघांचा काय येणार आहे, 12 येईल लसावी, भागीला 12 करा, 3 चौक 12, मी डायरेक्ट 4 लिहितो, सैन दोन्ही 12, 6 आणि 4 त्रिक 12, 3. ठीक आहे. मग एक्स वाय झेडचं किती आलं असतं? हे असं प्रकारे आलं असतं. बरं, ह्याच्याच उलट तुम्हाला डायरेक्ट दिलं असतं असं कसं, एम एम नाही, एक्स वाय झेडच घेऊ. एक्स भागीला 3, वाय भागीला 4, झेड भागीला 5. आणि तुम्हाला विचारलं असतं एक्स वाय झेड यांचे गुणोत्तर काय, तर डायरेक्ट ह्या संख्या लिहायच्या 3 4 5. कधी कधी कन्फ्यूज करण्यासाठी तुम्हाला ते देतात 4 5. ठीक आहे. एक कन्सेप्ट अजून क्लिअर केलेला आहे मी, जे बेसिक बेसिक प्रश्न आहेत, कन्सेप्ट आहेत, ते आपण इथे क्लिअर करून घेऊ. ठीक आहे. आता हे जे काढलं आहे आपण बघा, आता ह्याचा लॉजिक लावूया. हे ज्या किमती काढल्यात ह्याचा अर्थ काय की एम म्हणजे एक माणूस एका दिवसात 6 खुर्च्या बनवतो असं समजा, किंवा 6 कंदक खोदतो, 6 बॉटल फोडतो, 6 लाडू खातो, 6 टेबल फोडतो, काही पण काम, 6 इमारती बांधतो, काही पण असू शकतं. एक वुमेन एका दिवसात 4 काम करते, एक वुमेन एका दिवसात 4 काम करते आणि एक मुलगा एका दिवसामध्ये 3 खुर्च्या बनवतो. ठीक आहे. मग आता जर तुम्ही 6, बघा इथे एमची किंमत 6 टाकली, इथे एमची किंमत जर 6 टाकली मी, सैंचोक 24 गुणिला 25, ठीक आहे, डब्ल्यूची किंमत 4 टाकली, डब्ल्यूची किंमत 4 टाकली, सैंचोक 24 गुणिला 25, 4 सक 24 गुणिला 25, सैंचोक 24 गुणिला 25 आणि बीची किंमत किती आहे 3, 8 त्रिक 24 गुणिला 25, 24 गुणिला 25, 24 गुणिला 25, 24 गुणिला 25. हे जे एकूण काम आहे तिघांनी किंवा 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 लिहिल्यामुळे हे समान काम केलेलं आहे, सगळ्यांनी समान काम केलेलं आहे, म्हणून आपण बरोबर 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 असं लिहिलं आहे. आणि असलं असतं तर आपण वेगळे पद्धत घेऊ आपण कुठेतरी आणि वाल्या गणितामध्ये, आणि असलं तर आपण प्लस करतो, ठीक आहे, किंवा मिळून असेल तर प्लस करतो. मग आता तुम्हाला कळालं की एकूण काम बघा, हे तिघांनी वेगवेगळं काम नाही केलं आहे, म्हणजे एकच काम संपवलं आहे इक्वल जेवढं असेल, म्हणजे 24 गुणिला 25 एवढं एकूण काम झालेलं आहे. मग हे 6, मी कुठल्याही एक संख्या लिहा, तुम्ही कुठलीही एक संख्या घ्या, कोणती संख्या लिहा आता, ही लिहा किंवा ही लिहा किंवा ही लिहा, काही फरक पडत नाही. 6 गुणिला 4, 6 गुणिला 4 गुणिला 25, हे झालं एकूण काम, हे झालं एकूण काम. हे काम करायचं आहे कोणाला, तर हे काम बघा आपण कसं MDH मसाल्याचा जसा फॉर्म्युला वापरतो ना तसा इथे पण वापरता येतो. हा झाला M, 6M गुणिला हा दिवस, ठीक आहे, हे दिवस झाले. मग सेम तसंच हे जे आहे 2 माणसं, 2 माणसं अधिक, कारण की मिळून आहे म्हणून अधिक करायचं, 3 स्त्रिया, 3 स्त्रिया प्लस 2 मुले हे किती दिवसात करतील, ह्या सगळ्यांचं कंबाईन काम आहे गुणिला डी, किती दिवसात करतील. मग इथे 25 दिवस आहे, इथे किमती ठेवा सगळ्यांच्या, आणि मग काय होणार आहे बघा, 6 गुणिला 4 गुणिला 25. आता इथे जर किमती ठेवल्या, आता हे डीची किंमत डायरेक्ट मी 25 लिहिली, छेदामध्ये हे 2 गुणिला एमची किंमत 6, एमची किंमत 6, ठीक आहे, एमची किंमत डायरेक्ट 6, डब्ल्यूची किंमत 4, 2 गुणिला 6 प्लस 3 गुणिला 4 अधिक 2 गुणिला 3 किती झाले? तर 6 6 12 12 आणि इथे 6 आले. म्हणजे इथे किती झाले एकूण 30. 30 गुणिला हा डी किती दिवसात पूर्ण करतील. मग हा 30 जो आहे इकडचा जो आहे तिकडे पाठवला मी भागाकारात जाईल. मग 5 सक 5 5 25, 5 सक 30, 6 6 कटले, इथे राहिले 6, सॉरी 4 आणि 6. डीची किंमत किती येणार आहे? 4 गुणिला 5 म्हणजे 20 एवढे दिवस त्यांना लागणार आहेत. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे, जी यूट्यूबवरतीच अवेलेबल आहे. त्यासाठी त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. त्यामध्ये कोणतीही लिमिट नाही आहे, एक व्हिडिओ तुम्ही अनलिमिटेड टाईम बघू शकता. विशेष म्हणजे तुम्ही 59 रुपयाचा जो कोर्स घेतलेला आहे तो माझा एकाच महिन्यात सुद्धा संपू शकता. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.